तर पुण्यामधल्या शनिवार वाड्यामध्ये हिंदू संघटनांचं हे आंदोलन सध्या केलं जात आहे. शनिवार वाड्यामध्ये नमाज पठण झाल्याचा आरोपही यावेळेला करण्यात आलाय. Miki Ghai आमचे प्रतिनिधी माहिती देतील. मिकी, काय आहे प्रकरण संपूर्ण?
जर आपण यामध्ये बघितलं तर Patit Pavan Sanghatana आणि हिंदू Sakal Hindu Samaj या ठिकाणी एकत्र आलेलं होतं.
हम्म
मेधा कुलकर्णींनी एक व्हिडिओ या ठिकाणी सोशल मीडियावर शेअर केलेला आहे. त्याच्यामध्ये शनिवार वाड्यात मुस्लिम महिला त्या ठिकाणी बुरखा घालून आतमध्ये नमाजाचं पठण करतायत असा तो व्हिडिओ आहे आणि त्याच्यावर आक्षेप घेतलेला होता. आतमध्ये जाऊन त्या ठिकाणी त्यांनी शुद्धीकरण देखील केलेलं आहे. आतमध्ये जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आणि त्यानंतर हा मोर्चा जेव्हा शनिवार वाड्यातून बाहेरच्या दिशेने निघाला तेव्हा शनिवार वाड्याला लगत जे एक दर्गा आहे तिथं दिवा लागलेला आहे, तो दिवा हटवा, तो झेंडा हिरवा झेंडा काढा अशी मागणी या हिंदू Sakal Hindu समाजातील या सगळ्या बांधवांनी या ठिकाणी केलेली आहे आणि जोरदार घोषणाबाजी करतायत.
हम्म
पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी आहे, मात्र ते आतमध्ये जाऊन तो हिरवा झेंडा असेल, विविध झेंडे जे त्या ठिकाणी लागलेले आहेत ते काढण्याची या ठिकाणी मागणी करतायत, गुन्हा दाखल करा अशी मागणी करतायत. आतमध्ये जो एक दिवा आहे तो देखील त्यांनी काढलेला आहे. मात्र आता हे हिंदू समाजातील सगळेजण आक्रमक होताना दिसतायत आणि हीच मागणी करतायत, जो हा दर्गा आहे तो इथून हटवा, शनिवार वाड्याच्या इतिहासात इथं कुठेही दर्गा नव्हता असं म्हणणं या सगळ्या लोकांचं आहे आणि त्यामुळं मोठा बंदोबस्त पोलिसांनी जरी तैनात केला असला, वरिष्ठ अधिकारी देखील या ठिकाणी पोहोचले असले तरी जोरदार घोषणाबाजी देत हे हिंदू समाजातील सगळे बांधव आतमध्ये घुसलेले आहेत आणि आता एकच मागणी आहे की लवकरात लवकर हा दर्गा इथून हटवा, जे वेगवेगळे झेंडे या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत ते देखील इथून काढा अशा मागणीत काहीसे आक्रमक सुद्धा होताना हे सगळे हिंदू बांधव या ठिकाणी दिसत आहेत आणि त्याचबरोबर मेधाताई कुलकर्णी जे खासदार आहेत ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. जोरदार घोषणाबाजी सध्या शनिवार वाड्याच्या या परिसरामध्ये सुरू आहे, आपण ऐकू शकतो. त्याचबरोबर काही जे युवक आहेत ते काहीसे आक्रमक देखील झाले होते, ते जे ग्रिल आहे ते चढून पलीकडे जाण्याचा प्रयत्न करत होते, पोलिसांनी त्यांना रोखण्या रोखलेला आहे. पोलिसांनी या संपूर्ण दर्ग्याच्या भोवती सध्या बंदोबस्त लावलेला आहे आणि अशा पद्धतीने शनिवार वाड्याच्या या परिसरामध्ये जोरदार घोषणाबाजी देत हे आंदोलन करतायत. अजून देखील ते त्यांच्या मागणीवर ठाम आहेत. जोपर्यंत ज्या मुस्लिम महिलांनी आतमध्ये पठण केलं त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि त्याचबरोबर शनिवार वाड्याच्या लगत जे परिसरात ही दर्गा आहे ती हटवा अशी देखील मागणी या सगळ्या हिंदू सकल हिंदू बांधवांची किंबहुना Patit Pavan Sanghatanachi या ठिकाणी आहे आणि त्यामुळं हे सगळे काहीसे आक्रमक सुद्धा झालेत. वरिष्ठ अधिकारी त्यांना समजवण्याचा इथं प्रयत्न करतायत, विनंती करतायत, परंतु सगळेजण हे हिंदू बांधव त्यांच्या आंदोलनाच्या भूमिकेवर ठाम आहेत, त्यांच्या मागणीवर या ठिकाणी ठाम आहेत. यामध्ये
अगदी मिकी, आपण बघितलं मागच्या काही वेळापासून हे आंदोलन सुरू आहे. ज्या ठिकाणचा हा व्हिडिओ आहे असा दावा होतो त्या ठिकाणी जाऊन खरं तर गोमूत्र देखील शिंपडण्यात आलेलं होतं आणि खासदार Medha Kulkarni सुद्धा या सगळ्यांच्या सोबत आहेत. त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे? त्यांची ही हीच मागणी आहे हा दर्गा हटवण्याची?
जर आता आपण बघितलं जिथं हे आंदोलन सुरू आहे, अर्थात ते दर्ग्याच्या समोर तिथं स्वतः मेधाताई कुलकर्णी उपस्थित आहेत.
हम्म हम्म
पोलिसांना त्यांनी देखील आता सांगितलेलं आहे, ते माध्यमांशी देखील बोलतील. मात्र त्यापूर्वी जर आपण बघितलं तर हे सगळे जे सकल हिंदू समाजातील लोक आहेत त्यांच्याबरोबरच मेधाताई कुलकर्णी देखील आहेत. त्यांनी आतमध्ये सुद्धा जाऊन शनिवारवाड्यामध्ये त्या ठिकाणी ते सगळं शुद्धीकरण केलेलं आहे.
हम्म
स्वतः त्यांनी या संपूर्ण घटनेचा निषेध केलेला आहे.
हम्म
असं बिलकुल चालणार नाही. हिंदू मुस्लिम समाजातील महिला आतमध्ये येतात आणि नमाजाचं पठण करतात, हे चुकीचं आहे, हे खपवून घेतलं जाणार नाही आणि त्यामुळेच गुन्हा दाखल करावा. आणि तिथून शनिवारवाड्यातून जेव्हा ते बाहेर निघाले तर हे दर्ग्यापाशी पोचले आणि दर्ग्याला जे वेगवेगळे रंगाचे झेंडे या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत, विविध रंगांचे, किंबहुना जे दिवा होता तो देखील त्यांनी इथून काढलेला आहे. आणि त्यानंतर आता पोलिसांकडे हीच मागणी आहे की कुठल्याही आतापर्यंतच्या इतिहासात जर बघितलं तर शनिवारवाड्याच्या समोर हा दर्गा पूर्वीपासून नव्हता, हा कुठून आला, इथं रोज कोण दिवाबत्ती करतं, काय केलं जातं आणि त्याचबरोबर इथं जे वेगवेगळे झेंडे लावण्यात आलेत हे कुणी लावलेत अशी मागणी ते या ठिकाणी करतायत आणि त्यांच्यावर कारवाई व्हावी. स्वतः मेधाताई कुलकर्णी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि पोलिसांना देखील ते कारवाईची या ठिकाणी मागणी करतायत. अजून देखील हे सगळे कार्यकर्ते आतमध्येच उपस्थित आहेत आणि त्यांच्यासोबत खासदार मेधाताई कुलकर्णी देखील उपस्थित आहेत आणि जोरदार घोषणाबाजी देत आहेत. पोलीस कुठेतरी त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतायत की आत्ता थांबा, आपण कारवाई करू, बोलू, मात्र अशा पद्धतीने थेट आतमध्ये जाऊन जर तुम्ही काही करत असाल तर जरा ते या ठिकाणी काही अनुचित किंबहुना वेगळं होऊ शकतं.
हम्म
त्यामुळे पोलिसांनी या दर्ग्याच्या भोवती कडेकोट बंदोबस्त लावलेला आहे, जेणेकरून कुणीही आतमध्ये थेट जाऊन काही करण्याचा प्रयत्न करू नये आता तरी.
बरं मिकी, तुम्हाला आठवत असेल तर काही महिन्यांपूर्वी Pune मध्ये अशीच एक घटना घडलेली होती. Pune मध्ये एका भिंतीला हिरवा रंग फासण्यात आलेला होता, तिथे सुद्धा अशाच पद्धतीने दिवा लावण्यात आलेला होता आणि या सगळ्याची दखल त्यावेळेला देखील मेधा कुलकर्णींनी घेतलेली होती. तर सध्या Pune मध्ये गेल्या काही दिवसांपासून या समाजामध्ये तेढ निर्माण व्हावी या उद्देशानं या सगळ्या घटना वाढतायत असं म्हणायला हवं.
अगदी अगदी मेधाताईंचं देखील हेच म्हणणं आहे की समाजात तेढ निर्माण व्हावं यासाठीच अशा पद्धतीने हे घटना किंबहुना या कृत्य केले जात आहेत.
हम्म
अगदी तू जसं म्हणलीस की सदाशिव पेठेतील एका महाविद्यालयाच्या भिंतीवर मागं हिरवा रंग टाकून त्या ठिकाणी फुलं लावण्यात आलेली होती.
हम्म हम्म.
संध्याकाळी दररोज तिथं दिवाबत्ती लावलं जात होतं. थेट खासदार Medha Kulkarni तिथं पोहोचले आणि त्यांनी तिथं भिंतीला भगवा रंग लावला आणि ते सगळं जे होतं ते तिथून उचलून त्यांनी नेलेलं आहे.
हम्म.
पोलिसांना देखील कारवाई करण्यात करायला भाग पाडलं. त्याच्यानंतर एवढंच काय तर जे सारसबाग आहे तिथं देखील जाऊन आतमध्ये या समाजा मुस्लिम समाजांकडून ईदच्या निमित्ताने किंवा इतर वेळी सुद्धा नमाजाचं पठण केलं जातं, किंबहुना त्या ठिकाणी जाऊन एकत्र येतात ते, त्याच्यावर सुद्धा त्यांनी आक्षेप घेतलेला होता.
हम्म. हम्म.
आणि त्यानंतर आता तर थेट शनिवारवाड्यामध्ये मुस्लिम महिन्या महिलांकडून बुरखा घालत आतमध्ये नमाजाचं पठण केलं जातंय. अर्थात हे ही काही जागा नाहीये. त्यांचं असं देखील म्हणणं आहे की नमाज पठण करण्यासाठी तुम्हाला नमाज पठण करायचं असेल घरी घरी करा, वेगळ्या ठिकाणी करा, अशा ठिकाणी हे बिलकुल खपून घेतलं जाणार नाही आणि गुन्हा दाखल व्हावा अशी देखील मागणी केलेली होती.
हम्म. हम्म.
आणि गेले काही महिने अशा घटना सातत्याने निर्माण होत आहेत, समाजात तेढ निर्माण व्हावं अशा हे सगळ्या घटना आहेत आणि त्यामुळं हिंदू समाज, हे Sakal Hindu Samaj, Patit Pavan Sanghatana कुठेतरी आक्रमक झालेली आहे आणि बाहेर येताच हा जो दर्गा आहे त्याच्यावर सुद्धा आता त्यांनी आक्षेप घेतलेला आहे. आणि आता काहीसं तणावपूर्ण वातावरण शनिवारवाड्याच्या समोर या परिसरात पाहायला मिळतोय. जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. स्वतः Medha Kulkarni जे खासदार आहेत ते देखील उपस्थित आहेत. वरिष्ठ पोलीस अधिकारी त्यांना विनंती करतायत, समजवण्याचा प्रयत्न करतायत, मात्र तरी देखील हिंदू समाजातील हे सगळे जे बांधव आहेत ते जोरदार घोषणाबाजी देत आहेत आणि मागणी हीच आहे की इथं हा दिवाबत्ती कोण करतं?
हम्म.
इतिहासात शनिवारवाड्याच्या जवळ कुठेही दर्गा नव्हता, तर हा कुठं कुठून आला? असे सगळे आरोप हे सगळे हिंदू बांधवांकडून आणि मेधाताईंकडून केले जात आहेत.
अगदी अगदी मिकी, मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येते. आपण ही थेट तिथली दृश्य दाखवतोय आंदोलनाची.
तर Sakal Hindu Sanghatana या ठिकाणी एकत्र जमलेले आपण बघतोय. भाजपच्या खासदार Medha Kulkarni यांचं हे शनिवार वाड्यामधलं आंदोलन सुरू आहे. या शनिवार वाड्यामध्ये नमाज पठण करण्यात आलं, अशा पद्धतीचे काही व्हिडिओ देखील Medha Kulkarni यांनी दाखवलेले आहेत आणि त्यामुळे इथे कारवाईची मागणी होतीये. सोबतच शनिवार वाड्याच्या बाजूला एक दर्गा आहे आणि हा दर्गा सुद्धा हटवण्याची मागणी केली जाते. सोबतच या ठिकाणी आता भगवं निशाण फडकवण्याचा प्रयत्न देखील या सगळ्यांकडून केला जाताना आपण पाहतो आहोत. मात्र पोलिसांनी या ठिकाणी चोख असा बंदोबस्त लावलेला आहे आणि या सगळ्यांना शांत करण्याचे, त्यांची समजूत काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत, जेणेकरून इथली परिस्थिती आणखी चिघळू नये.
ताई, तुम्ही खासदार आहात आणि अशी मागणी करताय, थेट तुम्हाला काढताय. पाहिजे पाहिजे भगवा झेंडा, भगवा झेंडा लागला पाहिजे. बघतोय हिंदू संघटना, Patit Pavan Sanghatana जोरदार आंदोलन होतोय आणि सध्या बळाचा वापर केला जातोय आणि सगळ्यांना बाहेर काढलं जातंय. इथे जर आपण Pune तील ऐतिहासिक Shaniwar Wada या ठिकाणी एका विशिष्ट समाजातील लोकांनी त्यांच्या देवाचं पठण केलेलं होतं. तो व्हिडिओ आता मेधाताई कुलकर्णी यांनी त्यांच्या सोशल मीडियावर पोस्ट केलेला आहे आणि त्यानंतर Patit Pavan Sanghatana असेल आणि इतर हे हिंदू समाजातील सगळे बांधव असतील ते या ठिकाणी आंदोलनासाठी पोहोचलेले आहेत. या घटनेचा ते निषेध करतायत. एवढंच काय तर ताईंनी आतमध्ये गोमूत्र टाकत पवित्र म्हणजे शुद्धीकरण देखील केलेलं आहे. ताई, काय घटना घडलेली आहे, कधीच आहे, तुम्ही सोशल मीडियावर व्हिडिओ देखील पोस्ट केलाय,
तुम्ही असं सांगितलं विशिष्ट धर्माच्या लोकांनी काही पठण केलं, मुसलमानांनी नमाज पठण केलं, हे स्पष्ट स्पष्ट सांगा.
तो व्हिडिओ सांगतोय, तेच सांगतोय.
मुसलमानांनी नमाज पठण केलं, काहीच कारण नाही. त्यांनी त्यांच्या नमाजाच्या वेळेस एवढी आतुरता असेल तर घरी थांबावं. हं? नोकरीच्या वेळा सोडून नोकरीतल्या वेळा बाहेर त्याच्यातून
अरे लेडीज आहेत समोर, तुम्हाला तेवढं
तुम्ही बाहेर या ना, तुम्ही बाहेर या, तुम्ही बाहेर या, तुम्ही बाजूला व्हा. जे काय असेल ते तुम्हाला लागेल, तुम्हाला लागेल धक्काबुक्की, तुम्हाला लागेल.
अरे
आपला आपला वाद आपला वाद यांच्याशी नाहीये, आपला वाद यांच्याशी नाहीये, आपला वाद यांच्याशी नाहीये.
हे यार काय रे दादा.
अरे थोडी शांतता ठेवा.
पत्रकार आहेत ते, पत्रकार आहेत,
ठीक आहे ठीक आहे, शांत व्हा.
ते पत्रकार आहेत, ते कार्यकर्ते नाही, ते पत्रकार आहेत.
शांत व्हा. दादा
नको नको, मला नकोय, मला नकोय. बरोबर आहे ताई.
तुम्ही
इंडियावाले.
इथे जी अनधिकृतरित्या मजार सदृश परिस्थिती निर्माण केली आहे त्याला आमचा विरोध आहे. असा कोणाचाही त्या ठिकाणी मृत्यू झालेला नाही की जिथे मजार बांधली आहे. खोदून बघावं त्यांनी तिथे. चॅलेंज आहे माझं. कशावर तरी चादर चढवायची आणि हजरत हे हजरत ते लावायचं. आमच्या वास्तूमध्ये अशा प्रकारे जागा बळकवण्याचा जर प्रयत्न झाला तर तो चालणार नाही. मी मागे सुद्धा या संदर्भातले व्हिडिओज आणि फोटोज हे सर्व पातळ्यांवर दिलेले आहेत. आम्ही कारवाई करतो, बघतो, माहिती घेतो. कुठल्याही डॉक्युमेंटमध्ये या ठिकाणी अशा प्रकारची मजार नाहीये. आणि हा बोर्ड तर नुकता लागलाय, म्हणजे आम्ही कंप्लेंट दिल्यानंतर सुद्धा जर का असे बोर्ड लागत असतील मग फायदा काय? आम्हाला तिथे भगवा झेंडा लावायचा आहे, आम्हाला तो बोर्ड काढायचा आहे. वाटल्यास ते उखडून बघा तिथे काय आहे. आणि कुठल्या मुसलमानांच्या कुठल्या धर्मामध्ये अल्लाशिवाय अन्य कोणाची इबादत केलेली चालते मला सांगा. हा, ते त्यांच्या स्वतःच्या आई वडिलांच्या कबरीवर जात नाहीत. कुठल्या दर्गे थोतांड आहे हे, कुठल्या मजारी थोतांड आहे हे. आम्ही असली थोतांड सहन करणार नाही. आणि पुण्यामध्ये जिथे जिथे अशा काही गोष्टी दिसतील त्या ठिकाणी प्रशासनाने योग्य कारवाई केली नाहीये, वेळीच कारवाई केली नाही म्हणून आम्हाला यावं लागतंय. त्यांनी योग्य कारवाई केली असती तर आम्हाला या ठिकाणी यावंच लागलं नसतं. आणि आज हे आम्हाला धक्काबुक्की करून हकलून देतात आणि आम्हाला सांगतात आम्ही करू ताई, योग्य ते करू. आम्हाला त्यांनी आश्वासन द्यावं की कधी करू, किती दिवसात करू, मग आम्ही जातो इथून. आम्हाला स्वतः स्वतः कृती करण्याची हौस नाही आली. पण देश हा आमचा आहे, ही वास्तू आमच्या अभिमानाचं ठिकाण आहे आणि अशा ठिकाणी जर का असं होत असेल तर नक्कीच आम्ही त्याचा प्रतिकार करू.
ताई सातत्याने ताई सातत्याने ही जी जागा आहे,
बस इथून पुढं बस एवढं झालेलं आहे, सांगितलेलं आहे. इथून पुढं सांगितलेलं आहे नाही, ते त्यांची जबाबदारी करतायत. पण मला असं वाटतं की त्यांनी पण मला आम्हाला सहकार्य करण्याची आवश्यकता होती.
ताई सातत्याने जर ही बाब तुम्ही जर पुढे आणत असाल तर यावर कारवाई का होत नाही? ही पहिली पहिली वेळ नाहीये तुमची ही या गोष्टीवर बोलण्याची, याच्या अगोदर पण बोललेले आहात.
आम्ही त्यांना आम्ही त्यांना आता शेवटची आठवड्याची मुदत देत आहोत आणि त्यांनी आठवडाभरात केलं नाही तर आम्हाला कोणी अडवू शकणार नाही.
दोन हजार चौदा पासून भाजपचं सरकार आहे, सर्व त्यांचं आहे, असं
हा राजकीय मुद्दा नाही, हा राजकीय मुद्दा नाही, हा आता आम्हाला कृती करण्यापासून कोणी अडवू शकत नाही.
मग तेच म्हणतो, इतकी वर्ष का तुम्ही दरवर्षी त्याच्यावर येऊन करताय? सरकार तुमचं आहे असं असताना तुम्हाला अजून ते का करता आलं नाही?
आपण राज्यसभा खासदार देखील आहात ताई, तुम्ही हे प्रश्न वेळोवेळी मांडायला हवेत.
आता अजून तुम्ही थांबणार आहात का? हे हटूनच जाणार का, काय करणार?
तुम्हाला पुरेसं माहिती दिलेली,
जर आपण बघितलं तर खासदार मेधाताई कुलकर्णी पुन्हा एकदा आतमध्ये चाललेले आहेत. Shaniwar Wada ज्या ठिकाणी ही मजर आहे, किंबहुना आतमध्ये जे त्यांना भगवा झेंडा त्या ठिकाणी लावायचा आहे असं त्यांची मागणी आहे आणि त्यासाठी अशा पद्धतीने पोलिसांनी बाहेर कडेकोट बंदोबस्त दिलेला आहे. ताई एक विनंती, सातत्याने ताई सातत्याने अशी घटना घडतायत, तुम्ही
भरपूर सांगितलं आता.
ताई आता पण तुम्ही आज जाणार आहात बाहेर, काय पुढची भूमिका काय असणार आहे? पोलीस
सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगून नाही करणार,
नाही ताई, पण आता तुम्ही येता इथं करता,
सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगून करणार नाही.
पण ताई पोलिसांना तरी सांगाल का?
मिकी दादा तुम्हाला नंतर कळेल ते. <laughs>
ताई तुम्ही इथून आता जाणार आहात, काय पुढची भूमिका काय असणार आहे? कारण पोलीस फोर्स इथं वाढवतोय.
भूमिका सांगणार नाही. आम्ही अल्टिमेटम दिलेला आहे प्रशासनातल्या सगळ्या स्तरातल्या लोकांना की इथे तुम्ही कारवाई करा, नाहीतर मग आम्हाला कोणी अडवू नका.
ताई तुम्ही सातत्याने असे मुद्दे उठवता, सारसबाग असेल किंवा
आम्ही ट्रॅफिकचेही मुद्दे उठवतो, आम्ही अनेक वेगवेगळे मुद्दे उठवतो, आम्ही नदीचा मुद्दा उठवतो, आम्ही पर्यावरणाचा मुद्दा उठवतो, आम्ही धर्माचा मुद्दा उठवतो. जे जे मुद्दे नागरिकांच्या हिताचे, देशाच्या हिताचे आहेत ते सगळे आम्ही उठवणार.
पण ताई कारवाई व्हायला हवी. म्हणजे तेव्हा तुम्ही थेट तिथं पेंट घेऊन गेले, भगवा रंग लावला तो ठीक आहे, त्याच्यानंतर हे ह्याच्यावर ह्याच्या अगोदर देखील तुम्ही आता आक्षेप घेतला की तिथं दिवा लावला जातो, कोण लावतं ते, कोण येतं इथं लावायला?
माहिती सांगितली जाईल आता त्यांच्याकडनं आम्हाला, नाहीतर मग आम्ही बघू काय करायचं ते.
ताई तुम्ही हातात भगवा झेंडा घेतला, हे लावणारे आहात काय आहे पुढे?
लावणार ना, दोनशे टक्के लावणार.
ताई
आम्ही भगवा झेंडा लावणार,
पोलीस एवढे आहेत,
आमच्या अभिमानाचं प्रतीक आहे ते आम्ही लावणार.
पोलीस तर तुम्हाला आत जाऊ देत नाहीत ताई. पण
आज त्यांना यश येईल, उद्या आम्हाला येईल.
ताई तुम्ही एकदम आंदोलनाच्या भूमिकेत दिसतायत सध्या.
नाही नाही, आंदोलन नाही, आम्ही किरकोळीत लावणार होतो, व्यवस्थित लावणार होतो आम्ही.
त्याचबरोबर आतमध्ये तुम्ही शुद्धीकरण सुद्धा केलेलं आहे. आता तुम्ही
हे बघा, हे सगळे असे तरुण आहेत, त्यांना कोण अडवणार आहे का? हा, अशी तरुणाई जर आमच्या सोबत असेल.
आम्ही झेंडा लावल्याशिवाय आम्ही जाणार नाही आणि ते बोर्ड काढा. हिरवा साप, हिरवा साप काढल्याशिवाय आम्ही जाणार नाही.
ताई ताई तुम्ही सातत्याने हा मुद्दे उठवता, इथं बोर्ड कोणी लावला, मग कोण आहे, याचा इतिहास काय आहे का कुठं?
इथे राहणाऱ्या अनेकांनी त्याचा शोध घेतला आहे, आताच नाव पण सांगितलं त्यांनी. आणि महानगरपालिकेने एएसआय च्या लोकांनी त्याच्यावर कारवाई करावी. बाहेरची जागा महानगरपालिकेच्या ताब्यात आहे, आतली जागा एएसआयच्या ताब्यात आहे. यांनी कारवाई करावी, नाही तर आम्ही यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करू.
ताई याच्या अगोदर सुद्धा आमदार आंदोलन करतायत ताई ताई पण आता पुढं काय म्हणजे जाणार आहात, निवेदन देताय गुन्हा?
आवाज झालं वर कशी सही करणार मी?
अर्थात जर आपण बघितलं तर लेटर हेडवर निवेदन दिलं जातंय पोलिसांना की इथं गुन्हा दाखल व्हावं, कारवाई व्हावी. सध्या आपण जर बघितलं शनिवार वाड्याच्या समोरचं जे हे मुख्य गेट आहे ते बंद करण्यात आलेलं आहे आणि आतमध्ये जाण्यास इथून रोखलं जातंय आतमधून. आणि आतमध्ये जर इथं आलो तर इथं एक वेगळा परिसर आहे आणि आतमध्ये सुद्धा अजून हे हिंदू संघटनेचे सगळे बांधव.
अगदी मिकी, ज्या पद्धतीने तुम्ही आता मेधा कुलकर्णींशी संवाद साधत होता, त्यांनी तर हा ठाम निर्धार केलाय की दोनशे टक्के आम्ही इथे भगवा झेंडा फडकवणारच आहोत. मात्र ही जी मजार आहे त्याविषयी काही माहिती आपल्याला मिळू शकली आहे का? किती वर्षांपासून ही मजार इथे आहे, किती वर्षांपासून इथे दिवे लावले जात आहेत, अचानकपणे आजच ही मजार कशी काय दिसली आहे किंवा या आधी कधी या मजारीबद्दल कोणी दखल घेतली होती का, याविषयी काही कळू शकलंय?
यामिनी, जर आपण बघितलं तर याच्या अगोदर देखील भाजपकडून अशी आंदोलनं केली गेलेली आहेत किंबहुना वेगवेगळ्या हिंदू संघटनांकडून की ही मजर ही कधी आलेली आहे, इतिहासात कधी असे पुरावे आहेत का, तर बरेचदा असं सुद्धा सांगितलं गेलं की असे काही पुरावे नाहीत.
हम्म हम्म हम्म
ही समोर मी म्हणजे Shaniwar Wada दाखवतोय आणि त्याच्या समोर ही दारातच असलेली जी मजर आहे आणि त्याच्यामुळं जे आपण बघतोय इथं दिवा दिवाबत्ती संध्याकाळी केली जाते, कोण करतं हे, इथं जे वेगवेगळे झेंडे लावण्यात आलेले आहेत ते कुणी लावलेत आणि त्यासाठीच हे हिंदू बांधव आता आक्रमक झालेले आहेत आणि ते आंदोलन करतायत.
हम्म हम्म
हीच मागणी आहे की हे हटवा, पोलिसांना हीच सांगितलं जातंय. हे पहिल्यांदाच नाही तर याच्या अगोदर सुद्धा हिंदू संघ समाजातील बांधवांनी आंदोलन केलं होतं, इथं अशाच पद्धतीने ते आक्रमक सुद्धा झालेले होते आणि आज पुन्हा एकदा तीच परिस्थिती दिसतीये. आतमध्ये शनिवारवाड्यामध्ये थेट काही मुस्लिम महिलांकडून नमाजाचं पठण होतं.
मिकी, आपण प्रयत्न करूया की पोलीस नेमकं काय बोलतायत याविषयी, पोलीस नेमकं काय बोलतायत या आंदोलकांशी, तिकडे जाण्याचा प्रयत्न करूया.
आपण पोलिसांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू, मात्र पोलीस या आंदोलनकर्त्यांना इथून विनंती करतायत की तुम्ही बाहेर चला, आम्ही कारवाई करू, जे काही तक्रार असेल तुम्ही पोलीस स्टेशनला द्या, आम्ही पुढे पावलं उचलू.
बरं.
मात्र वरिष्ठांना सांगण्यात आलेलं आहे थेट सीपींपर्यंत या संदर्भातली माहिती गेलेली आहे.
हम्म हम्म
अजून पोलीस बळ इथं बोलवण्यात आलेलं आहे कारण इथं परिस्थिती काहीशी हाताबाहेर गेलेली आहे.
बरं,
फक्त आंदोलनासाठी आलेले होते आणि त्यानंतर आता हे बांधव अशा पद्धतीने आक्रमक झालेले आहेत कुठेतरी आणि पोलिसांचं इथं ऐकलं जात नाही. आपण बघतोय पोलीस त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतायत, काय बोलतायत ते ऐकण्याचा प्रयत्न करू आपण.
ठीक आहे, ठीक आहे मिकी, ठीक आहे मिकी, नक्की तुमच्याकडून वेळोवेळी.